दादा.
हा.
मी चाललोय कार्यक्रमाला.
बर.
हा, संध्याकाळहून यायला मला.
बर.
मी काय म्हणतोय, हे बघ, धर 100 राहून दे तुझ्याकडे.
नाही, मला कशाला पैसे लागतात? नको मला पैसे.
अरे राहून दे, धर. काय रोडवर बिडवर रोडवर बिडवर आलं काय तर घे खायला.
नाही, नकोच, पण काय घरात बसून कशाला पैसे लागणार आहेत मला?
हा? हा?
बर बर बर.
येतो मी लवकर. काय आलं तर खायचं आपलं, चाना चुना बसल्या तिथं बाजारात. येऊ का?
बर बर.
भावाने पैसे दिले वाटतंय.
हा, दिलेत की.
द्या इकडं. कशाला लागतात काय माहिती घरी बसून पैसे. काय काम ना धंदा, उगाच पैसे घेतात त्यांच्याकडनं. आणि हा, लक्षात ठेवा, भावाने जर पैसे दिले ना तर गपचूप माझ्याकडे द्यायचं. भावाला अजिबात माहित नाही पडलं पाहिजे. आता जेवायला द्यायचे नाही बघा.
काका, तुमच्या जवळ पैसे घेतलं मम्मीने?
हा बाळा, पैसे घेतलं मम्मीने तुझ्या.
का दिलं?
वहिनींना लागायचं होतं पैसे म्हणून घेतलं त्यांनी पैसे.
अहो काका, मम्मी तुमच्यावर कशाला वसकते व?
अरे बाळा, कुठं वसकते तेव्हा? नाहीत वसकत, प्रेमाने बोलतेत की.
काका, मी पप्पाला सांगणार आहे, मम्मी सारखी तुम्हाला वसकते.
बाळा, नाही वसकत. तुला वसकल्यावर तू रडती का?
हा काका, मी रडते वसकल्यावर.
मला वसकल्यावर मी रडतो का? नाही का नाही? मला काय त्रास होत नाही, नको सांगू पप्पाला.
बर काका, नाही सांगत. काका, मी चालले खेळाय.
बर, जा बाळा.
धरा, एवढं बसल्या जागी नीट करा. ही पोरगी तर काय काम सुधूर देत नाही, पण तुम्हाला बसून बसून तेवढं तरी करा.
वहिनी.
का हो?
निवडून झालंय हे, ठेवा ना, जेवायला द्या की, भूक लागली.
बर, देते. लागली का भूक? लागली असेल पोटात कावळे वरडायला का नाही? अहो, बसल्या जागेत कशी भूक लागते काय माहिती. आम्ही सकाळी खाल्लं तर संध्याकाळपर्यंत जेवत नाही आणि तुम्हाला दिवसात दोन दोन टाइम लागतंय. देते जेवायला. धरा. एका जागी बसून आहेत म्हणल्यावर एकच भाकर खायला पाहिजे, दोन दोन भाकरी लागते त्या. आधी स्वयंपाक करायचा मला कटाळा आणि ही पोरगी अजून लय ताप देती. जरा कमी खात जावा.
काका, मला जेवायचंय.
नको बाळा, तू नको जेव.
काका, मला जेवायचंच आहे. काका, ही शिळी भाकर आहे.
नाही बाळा, चांगली भाकरी आहे.
शिळीच आहे.
परी, काय करते तू तिथं?
जेवायचंय.
तू इकडे चल.
नाही, मला काका बरोबर जेवायचंय.
ती शिळी भाकर आहे, तू इकडे गप, तुला ताजी चपाती देते.
बर, काका कशी दिली?
माझं पोट दुखतंय, मी खाऊ काय मग? आणि पप्पाला तुझ्या डब्याला देतात काय शिळी भाकर? ही बसूनच आहेत की मग ह्यांनी भाकर शिळी खाली म्हणून काय होतंय? गपचूप तू इकडे, लय नाटक करू नको, इकडे गप.
बर.
जा बाळा, मम्मी काय म्हणते ते ऐक, जा.
ये परी, बस इथं.
हा.
आणि लांब बस आणि मी आले पाय धुवून करू ना.
बर. काका, ही माझी चपाती खा.
नको बाळा, तूच खा, तुला मम्मी खवळल.
खावा, मी मम्मीला नाही सांगत.
मग मी ही चपाती खाल्ल्यावर तू काय खाणार?
मला भूक नाही, तुम्ही खावा.
नाही बाळा, तू खा, तुला भूक लागली ना?
तुमची शिळी चपाती आहे, नका खाऊ.
नाही बाळा, खातो माझं मी.
अहो काका, मला काय भूक लागलेली नाही, मी मुद्दाम जेवाय घेतलंय. खावा माझी चपाती, धरा. खावा पोटभर. आपण शिळी करती कुत्र्याला टाकू, गाईला टाकू.